नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. उठ banjara जागा हो, ST आरक्षणाचा धागा हो म्हणत संत सेवालाल महाराजांच्या पावन मानोरा तालुक्यात banjara समाजाची नियोजन सभा संपन्न. अभी नहीं तो कभी नाहीच्या घोषणेने सभागृह दणाणले. सविस्तर वृत्त. नुकत्याच झालेल्या मराठा आरक्षण आंदोलन संदर्भात महाराष्ट्र राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याची तयारी दर्शवली असून तसा अध्यादेश सुद्धा काढला आहे. त्याच गॅझेटनुसार banjara समाज ST म्हणजेच अनुसूचित जमातीत आहे आणि त्यानुसार देशात इतर राज्यात banjara समाज ST प्रवर्गात आहे. संपूर्ण देशात या समाजाची रूढी परंपरा एक आहे, दैवत एक आहे, वेशभूषा एक आहे, खानपान एक आहे, सण उत्सव एक आहेत, चालीरीती एक आहेत. मग एकाच देशात एकाच जातीसाठी भेदभाव का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. इतर राज्यात ST आणि महाराष्ट्रात व्हीजे असे का? म्हणूनच आता ST आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसायचे नाही असा निर्धार banjara समाजाने केला आहे. संपूर्ण banjara समाजाला एका सूचीत टाका, देशातील सर्व banjara समाजाला ST प्रवर्गात घ्या, ही मागणी घेऊन अखिल भारतीय banjara समाजाचे धर्मगुरू बालब्रह्मचारी निरंकारी परमपूज्य डॉक्टर ramraomaharaj हे सतत भारताचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना भेटत होते. महाराजांनी मुंबई आणि दिल्ली येथे याच मागणीसाठी उपोषण सुद्धा केले, हे banjara समाज विसरणार नाही. banjara समाजाचे सध्याचे मंत्री नामदार sanjayrathod मागील कित्येक दिवसांपासून ही मागणी लावून धरत आहेत आणि प्रत्येक कार्यक्रमात सरकारकडे ही मागणी आक्रमकपणे मांडताना दिसतात. तीच मागणी आता प्रत्यक्षात सरकारकडे मागण्यासाठी banjara समाजातील सर्व संत महंत, धर्मगुरू, राजकीय पुढारी, सर्व संघटनांनी एका व्यासपीठावर येऊन मांडावी ह्यासाठी मानोरा तालुक्यातील समस्त banjara समाज, नायक कारभारी, सर्व मानोरा तालुक्यातील सामाजिक संघटनेचे banjara समाजाचे पदाधिकारी तसेच सर्व राजकीय पक्षातील banjara समाजाचे पदाधिकारी व सर्व मानोरा तालुक्यातील तांड्यातील banjara युवक मंडळी यांनी मानोरा येथे हैदराबाद गॅझेटनुसार banjara समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावं याबाबत सभा घेतली असून लवकरच दुसरी सभा होणार असल्याचे समजते. या दुसऱ्या सभेमध्ये banjara आरक्षण संघर्ष समिती स्थापन केली जाईल असेही समजते. अभी नहीं तो कभी नाहीच्या घोषणेने सभागृह दणाणले होते. या सभेला महंत रमेश महाराज, महंत नेहरू महाराज, महंत संजय महाराज, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव राठोड, दिलीप चव्हाण, शेतकरी नेते मनोहर राठोड, अभिषेक चव्हाण, सरपंच गणेश जाधव, उपसरपंच पंकज चव्हाण, उपसरपंच बादल राठोड, श्याम राठोड, सोनू पवार, रोशन चव्हाण, विशाल राठोड, महेश जाधव, अरविंद चव्हाणसह तालुक्यातील ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, विविध क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता ST आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसायचे नाही हाच निर्धार banjara समाज करताना दिसत आहे.